लोकसभा निवडणुकीच्या नंतर आता विधानसभा निवडणुकीची तयारी सर्वच पक्षांनी केली असून राज्यात महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत होणार आहे. महाविकास आघाडीतील जागा वाटपाच्या बाबत काँग्रेस पक्षाचे नेते सतेज पाटील यांना विचारलं असता ते म्हणाले की याबाबत प्राथमिक चर्चेला सुरुवात झालेली नाही. प्रत्येक पक्षाने आपापले सर्वे करून ज्या ठिकाणी उमेदवार सक्षम आहे त्या ठिकाणी त्या पक्षाच्या उमेदवाराला जागा मिळावी अशी धारणा आहे. कोणता पक्ष किती जागा लढवणार आहे याबाबत जी माहिती येत आहे ती चुकीची असून या महिन्याअखेरीस जागा वाटपाच्या चर्चेला सुरुवात होणार असल्याचं यावेळी पाटील यांनी म्हटलं आहे.
नाही, आता महाविकास आघाडी म्हणून परवा बैठक काही झालेली आहेत आणि मला वाटतं आता निवडणूक लागणार नाही लागणार अशी संभ्रमावस्था होती, परंतु निवडणूक लागलेली आहे. तेव्हा महाविकास आघाडी म्हणून एकत्रितपणे निवडणूक आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी लढू. पंचवीस तारखेला विधानसभेच्या संदर्भात आदरणीय राहुलजी खरगे साहेबांनी, वेणुगोपालजींनी एक बैठक आमच्या सगळ्यांची बोलवली आहे. मला वाटतं त्या दिवशी प्राथमिक चर्चा ही विधान परिषद संदर्भात होईल. उमेदवारी निश्चित असेल काय असेल तर काही प्राथमिक चर्चा होतील. तर मला वाटतं स्पेक्युलेशन्स जास्त व्हायला लागलेत प्रसार माध्यमामध्ये. या पक्षाला एवढ्या जागा, त्या पक्षाला तेवढ्या जागा, तशी काही चर्चा प्राथमिक सुरुवात झालेली नाही. प्रत्येकानं आपापल्या पक्षाचं अनालिसिस करायचं, प्रत्येकानं वेगवेगळे सर्वे करावेत आणि साधारणपणे जिथं उमेदवार सक्षम आहे तिथं त्या पक्षाबरोबर पक्षाला ते जागा मिळावी अशा पद्धतीची धारणा आहे. आणि म्हणून मला वाटतं आत्ता स्पेक्युलेशन राष्ट्रवादी एवढ्या लढणार आहे, शिवसेना एवढ्या लढणार आहे, काँग्रेस एवढ्या लढणार आहे असं प्रसार माध्यमातून येत आहे. मला वाटतं त्याच्याऐवजी आता एक शाश्वत जे काय चर्चा आहे आता या अधिवेशन काळात होईल आणि महिना अखेर ती चर्चा पब्लिक डोमेनमध्ये निश्चितपणे.
काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष ठरलेला आहे लोकसभेला.
आणि मला वाटतं आज आज तो विषय नाही आहे. मला वाटतं त्याच्यावर रमेश चेन्नीथलाने साहेबांनी देखील खुलासा केलेला आहे. आमचा मूळ उद्देश महाविकास आघाडी म्हणून आहे की एकत्रित येणं. जो मॅन्डेट आज तीस एकतीस लोकसभा मतदारसंघामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलेला आहे तो महाविकास आघाडीच्या बाजूने दिलेला आहे. लोकांची प्रामाणिक इच्छा आहे की महाविकास आघाडीची सत्ता राज्यामध्ये देखील येणं. नॅशनल इलेक्शन असताना देखील हा मॅन्डेट आम्हाला मिळालेला आहे. ठीक आहे, मताच्या टक्केवारीत भाजप काय म्हणते, महायुती काय म्हणते हा भाग त्यांचा आहे, परंतु विधानसभेला मात्र याच्यापेक्षाही जास्त स्पष्ट लोक महाविकास आघाडीच्या बाजून राहतील आणि ती महाविकास आघाडी टिकवणं आम्हा तिन्ही पक्षांचं कर्तव्य असतं. नाही, महायुतीत सीट वाटपापासून आलबेला काय परिस्थिती आपण बघतो. अनेक जागा त्यांच्या निश्चित व्हायला वेळ लागला हे आपण सगळ्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. रस्सीखेच किती होती, मुळात अ, शिंदे गटाला सात जागा आठ जागा मिळणार अशी चर्चा होती, त्या पुढे घेत गेल्या, त्याची कारणं वेगवेगळी असतील, परंतु त्यामध्ये कुठेही ताळमेळ नाही हे स्पष्टपणे दिसतंय. आमच्यात कितीही कुणी भांडणं लावायचा प्रयत्न केला तर लागणार नाही, कारण की महाराष्ट्रातल्या जनतेची इच्छा आहे की महाविकास आघाडी संघटित राहिली पाहिजे, एकत्रित राहिली पाहिजे. आणि आमची भूमिका परवा आदरणीय पवार साहेब, उद्धवजी आणि पृथ्वीराज चव्हाण साहेब, थोरात साहेबांनी पी सी घेऊन सांगितलेलं आहे की महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढणार आहोत, त्यामुळे आमच्यामध्ये कुठलाही मतभेद असणार नाही. आपण अठ्ठेचाळीस जागांचं वाटपामध्ये देखील बघितलं की एक दोन जागा सोडल्या तर बाकी सगळीकडे आमचं मिटलं, व्यवस्थित झालं, उमेदवाऱ्या निश्चित झाल्या, किंबहुना ताकदीनं आम्ही एकत्रितपणे लढलो. आदरणीय पवार साहेब फिरले, उद्धव साहेब फिरले, थोरात साहेब फिरले, नाना पटोले फिरले, सगळेच जण फिरले एकमेकासाठी, त्यामुळे आमच्यात कुठेही अडचण नाही.